नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR NEWS LIVE 24. बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
पोलीस कर्मचाऱ्याने पत्नीला पळवून नेल्याची पतीची तक्रार. लहान मुले आईच्या प्रतीक्षेत, जिल्हा पोलीस अधीक्षकांना निवेदन. त्या पोलीस कर्मचाऱ्यावर गुन्हा दाखल, निलंबनाची मागणी, असे आवाहन भानुदास काळे यांनी केले. अहमदनगर प्रतिनिधी. एका पोलीस कर्मचाऱ्याने पत्नीला पळवून नेल्याची तक्रार श्रीगोंदा येथील महिलेच्या पतीने जिल्हा पोलीस अधीक्षकांकडे निवेदनाद्वारे केली आहे. या घटनेमुळे घरातील लहान मुले आईच्या प्रतीक्षेत असून त्या पोलीस कर्मचाऱ्यास संपर्क साधला असता तो शिवीगाळ करून जीवे मारण्याची धमकी देतो आणि धमकावत असल्याचा आरोप तक्रारदार आव्हान काळे यांनी केले आहे. तर त्या पोलीस कर्मचाऱ्यावर गुन्हा दाखल करून त्याच्या निलंबनाची मागणी केली आहे. तक्रारदार काळे श्रीगोंदा तालुक्यात दोन मुले व एक मुलीसह आपल्या पत्नीबरोबर राहत होते. मात्र कर्जत पोलीस स्टेशन येथील एका पोलीस कॉन्स्टेबलने आपल्या पत्नीला घेऊन गेला असल्याचा आरोप केला आहे. त्यामुळे संसार उद्ध्वस्त झाला असून मायलेकरांची ताटातूट झाली आहे. तो पोलीस वर्दीचा गैरफायदा घेऊन धमकी देऊन शिव्या देत आहे. सदर पोलिसाला पहिली पत्नी असून मुले देखील आहेत. पहिली पत्नी असताना त्याने दुसरी पत्नी घेऊन जाऊन लग्न केले असे तो म्हणत आहे. खाकी वर्दीचा गैरफायदा घेऊन तो पोलीस अन्याय करत असल्याचे निवेदनात म्हटले आहे. सदर पोलीस कर्मचाऱ्याला तात्काळ निलंबित करण्याची मागणी पीडित पतीने जिल्हा पोलीस अधीक्षकांकडे केली आहे. अन्यथा 27 सप्टेंबरपासून पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर मुलांसह उपोषण करण्याचा इशारा देखील दिला आहे.
रामदास काळे, राहणार शेरगाव फाटक, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर. अहमदनगर. माझी पत्नी सुप्रिया आव्हान काळे यास पोलीस कर्जत पोलीस स्टेशनचे कॉन्स्टेबल महादेव बंदर काळे यांनी पळून नेल्याबाबत त्यांना तत्काळीत कारवाई होऊन निलंबित होण्याबाबत मी आज SP कार्यालयामध्ये आलेलो आहे. तरी SP साहेबांनी माझी दखल घ्यावी.
पोर आणू तुझ्यावर.
अरे किती आणतो मार की मग.
आणू किती सांगतो?
अरे आण ना मग, आणायची वाट पाहतोय की.
किती आणू सांगतो मला.
अरे आणायची तर वाट पाहतोय ना मग. तू धमकी कशाला देतो?
आणू किती सांग. अरे शेडगावात आहे का कोण शेट तुझं कोण?
अरे धमकी अरे धमकी कशाला देतो?
शेडगावात आहे का तुझा कोण शेट? कुठले बघ कसं करतो तू?
धमकी पुन्हा
SP साहेबाकडे मी शिदा तुला शिदा तुला शिदा हिसका दाखवून SP साहेबापाशी मी उद्या त्याला जाणार नगरला.
हा.
नगरला येणार तर SP साहेबापर्यंत आणि तिथं बघतो तू काय केलं, तू काय आता दिला तू फोन तुझे बायको.